हातकणंगले तालुक्यासह पंचक्रोशीतील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या हजरत बाबूजमाल दरगाह येथे निस्सीम भक्त स्वर्गीय बाळासाहेब शिंदे महाराज यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून कोल्हापूर येथील त्यांचे स्नेही बी ई मोराईस व आकाश शिंदे यांच्या माध्यमातून भाविकांना बसण्यासाठी पाच बाकडी बसवण्यात आली. यावेळी सिजाउद्दीन व अजरुद्दीन मुजावर यांनी सलाम व फातिहा पठण केलं. सदर कार्यक्रमास हजरत बाबूजमाल दरगाह ट्रस्टचे अध्यक्ष शौकत मुजावर, विश्वस्त बाबू मुजावर, मोहम्मद हनीफ मुजावर, तय्यब मुजावर, युसी मुजावर, अल्ताफ मुजावर, इमाम मुजावर तसेच पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पत्रकार राजू मुजावर यांनी केलं. आभार अध्यक्ष शौकत मुजावर यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.